नमस्कार, मी आकाश जाधव, जय शिवसंग्राम संघटनेचा महाराष्ट्र प्रदेशचा संपर्क प्रमुख. सर्वप्रथम मी सर्व शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मावळ्यांना जय शिवराय. उद्या जे चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जे आझाद मैदाना येथे जागरण गोंधळ याचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, उपक्रम राबवला आहे, ते सरकारने दहा वर्षात आत्तापर्यंत शिवस्मारकाचं सर्व भूमिपूजन केलं, परंतु तिथून पुढं ज्या आमचे स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब हे त्या स्मारकाचे अध्यक्ष होते, ते काम पूर्ववत आल्यानंतर तिथून पुढच्या प्रोसिजर ज्या असतील ते सरकारच्या पर्यावरणाच्या किंवा हे सगळ्या सहमत्या वगैरे काढून स्वर्गीय विनायक मेटेंनी पूर्तता करून जलपूजनापर्यंत हे काय प्रकल्प आणला होता. परंतु त्यांच्या निधनानंतर तो प्रकल्प तिथंच थांबला गेला. तिथून पुढं आम्ही सतत सातत्याने सरकारला विचारत होतो की इथून पुढे काय होणार, त्याची प्रोसिजर. मेटे स्वर्गीय विनायकराव मेटे यांचं हे स्वप्न होतं शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रात होण्यात. त्याचप्रमाणे मग तिथून पुढं आम्हाला सरकारकडनं काहीच दिसलं न करल्याने आता आम्ही त्यांना जागृत करण्यासाठी हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम उद्या आझाद मैदाना येथे घेणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या मागण्या या सरकारकडे इतक्याच असणार आहेत की आत्तापर्यंत शिवस्मारकाचं काम का थांबलं आहे. काही गो बाबींची आम्ही तपासणी केली असता आम्हाला असं प्रकरणात आलं की तिथले जे मच्छीमार आहेत त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे की तो खडक जो आहे तो खडकवर मासे अंडे देतात, त्यामुळे त्यांचं मासेमारी या व्यवसायामध्ये व्यत्यय येत आहे. परंतु ते त्याचप्रमाणे ते याचिकाकर्त्यांनी टाकलेल्या याचिका त्याबद्दल सरकारने त्यांना काय आश्वासनं दिलेत किंवा कोर्टामध्ये ती कुठपर्यंत चालतं आहे आणि कधी पूर्ण होईल, इथून पुढं सरकारची काय भूमिका, इतकंच आमचं त्यांच्याकडनं मागणी आहे की या पूर्तता असण्यावर. धन्यवाद.